आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालाय काल पण जालना जिल्ह्यातल्या काही पलीकडच्या बुलढाणाच्या बाउंड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळीमुळं तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय बाकीचेही बाकीच्याही काही पिकं आहेत त्याचं पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काही समाज समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांचे प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच यात आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखाद्या एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती प्रथाचे अभिनंदन करण्याची प्रथाचे त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची जरा <laughs> काल फक्त तीन मंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आतापर्यंत सरकारचं शिष्टमंडळ मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं सामूहिक उपोषणाची तारीख तुम्ही तरी भेटू ते त्यांचे होऊ द्यायला लागल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल पण त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते मंत्रिमंडळच नाही तारीख डिक्लेअर करून काय करावं हो। तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्यात सा सांगितलं म्हणजे यांचं मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की लगेच आपली ता तारीख त्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार अशी एक माहिती आहे तारखेनंतर दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाक घोषणा ठेवणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्हीच देऊ चांगलाय ना मग तेच सांगितलं मी आता कुठं जनतेने कौल दिला जनता पाठीमाग राहिली मानून उगायचा मस्तीत ते ते नाटकं नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे जा प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तसेच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आडमुठे आहेत दुसऱ्याकडं हो बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी, जी शक्ती पाहिजे ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतं त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्ग माग तेच बोमत होतो मग आम्ही हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच द्या पुन्हाही तेच केलं तर समाज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठं बहुमत आलं आमचं आमका झालं करीत नसतो ते या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलंय त्याचबरोबर तुम्ही सामूहिक उपोषण करण्याचा इशारा देखील दिलेला आहे त्यामुळे मग काही मागे पुढे होईल यामध्ये किंवा मग सरकारकडून काही हजारी वगैरे असं वाटत नाही ते मला नाही माहित सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहित आमच्या भूमिकेवर आम्ही ठाम आम्ही सारखा स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची नाही केलं तर ता डायरेक्ट तारीख ओपन करणार आहे ते का हो करणार नाही तर आम्ही थांबायला था मोकळ्या था नाहीत कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भरते आहेत पोरांच्या अडी अडचण आहेत इथं इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित हाल हा बांडगुळाला बरगाळणाराला काय माहित नसतं समाजाचं काय हा पैसे काढ आणि पैसे काम एवढंच त्यांना माहित असतं हा इथं समाजाच्या लेकराचे काय हाल आहेत समाजाला माहिती आहेत गोरगरीब कष्ट करणाऱ्याला माहित आहे बरा काही माहित नसत हा यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं तुमचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला काय आहे मराठा समाज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजसाठी लढणार आहेत बाकीच्याला कसं कळलं ते कसं लढते त्यांच्या जातीसाठी आम्ही काय लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरांसाठी आम्ही लढणार आहेत सज्ज येतो आम्ही सज्ज तुम्ही काल बघितलं मी सहज काल डोंगरगावला गेलो होतो गवरा तालुक्यातल्या राजपिंपरीला गेलो लोक तुडुंब आहेत तितकेच आमचे गोरगरीब हटत नाही कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे एकोप्यानेत तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या गावातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे गोरगरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे